Hi friends, welcome to Anjali's Kitchen with Mom. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा गाजराचा हलवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साखर टाकून घेत आहे. इथे मी साखर 1 वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचा प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यात मी आता अर्धा वाटी काप करून घेतलेले बदाम टाकून घेत आहे. अर्धा वाटी काप करून घेतलेले काजू, 1 चमचा विलायची पावडर, 1 चमचा फ्रेश क्रीम. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या गाजराच्या हलव्याला आपल्याला 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. आपल्या गाजराचा हलवा रेडी झालेला आहे, तो आपण सर्व करून घेऊया. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर मी आजचे साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला अशीच रेसिपी बघायची आवड असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.